बायको.
हा.
बायको.
कोणाला? हा, तुला आणायची? कधी आणायची? आजच. उद्या आणली तर जमेल का नाही? हां, कधी पाहिजे? आजच. बायको मुळे रडायला? तुला बायको पाहिजे का बरं? म्हणजे तुला काय मम्मी जेवायला देत नाही का तुझी? कोण देत नाही? काय?
कोणीच देत नाही.
कोणीच देत नाही? काय देत नाही?
जेवायला.
अच्छा, कोणी जेवायला देत नाही म्हणून काय करायचंय?
बायको आणायची.
म्हणून बायको आणायची का? बर बर बर. मग बायको आणल्यावर काय करेल?
जेवायची.
म्हणून आणायची का? बर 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 बर. कधी आणायची? आजच का? उद्या परवा आणली तर जमेल का नको?
नाही, उद्या परवा नाही, आज आणायची.
हा. हा, आज आणायची. बरं, छोटीशी आणायची का मोठी आणायची? मोठी.
मोठी.
केवढी मोठी?
हम्म.
हं?
झाडासारखी, नारळ पाण्याच्या.
नारळाच्या झाडासारखी. अं, छोटी का बरं नको?
स्वयंपाक करत येत नाही, येत नाही.
छोट्या बायकोला स्वयंपाक येत नाही म्हणून मोठी आणायची का?
हम्म.
बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे. हा, रडू नको हं, आणू आपण लवकर आणू. हा, ठीक.
नमस्कार मंडळी, हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त असणार आहेत. तर मीही मस्त आहे. आत्ताचा व्हिडिओ तुम्ही बघितला असानच, किती खूप छान होता व्हिडिओ. आणि ह्या मुलाला रडायचं कारण म्हणजे याला बायको पाहिजे, तर हा बायकोसाठी रडत आहे. तर किती गोड मुलगा आहे, निरागस आहे, सात वर्षाचा मुलगा आहे, त्याला समजत नाही आहे, पण तो मला म्हणतो की मला बायको पाहिजे. आणि कशासाठी बायको पाहिजे म्हणल्याच्यानंतर तो म्हणतो मला जेवण बनवून देत नाही आहे माझी मम्मी, त्यासाठी मला बायको आणायची आहे. तर या मुलाचं तर दुःख खूप कठीण आहे बरं का. त्याला या वयात तरी बायको भेटेन का नाही माहिती नाही आहे, पण त्याला बायको आणायची आहे. आणि उद्या आणायचं म्हणलं तर तो उद्याही नाही म्हणत, त्याला आजच बायको पाहिजे, कारण त्याला आजच जेवण बनवून खायचं आहे बायकोच्या हातचं. आणि त्याला आणखीन एक प्रश्न विचारला होता की त्याला बायको मोठी पाहिजे का छोटी पाहिजे, तर तो त्याचं उत्तर सांगतो की मला बायको मोठी पाहिजे, छोटी नाही पाहिजे. तर मोठी बायको का आणायची, छोटी का नको म्हणल्याच्या नंतर तो सांगतो की छोट्या बायकोला स्वयंपाक बनवता येत नाही, मोठ्या बायकोला स्वयंपाक बनवता येतं. तर त्याला हे माहीत आहे की छोट्याला स्वयंपाक बनवता येत नाही, मोठ्याला स्वयंपाक बनवता येतं, म्हणून तो मोठी बायको म्हणतो. तर किती गोड बघा. तुम्हाला काय वाटतं या छोट्याशा मुलाला मोठी बायको पाहिजे का छोटी बायको पाहिजे? या मुलाचं दुःख कोण समजून घेईल? त्याला बायको आणायची का नाही आणायची नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. तर चला बाय बाय. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. खूपच छान बरं का, एक लाईक तर बनतंयच.